मित्रांनो, एक प्रेक्षणीय शर्यत आहे. आपले वरदान मेहबूब वर्सेस चिंचपाड्याची गाडी आहे. तर कोण आहे माहीत नाही आणि थोड्याच वेळानंतर सुटणार आहे. तर अड्ड्यामध्ये आरडाओरडा चालू झाला आहे. थोड्याच वेळानंतर शर्यत सुटणार आहे. तर चला, बैल वगैरे मांडतात ते दाखवतो तुम्हाला आणि शर्यत कशी असणार आहे ते बघा नक्की.
आता शर्यतीसाठी सज्ज होतोय vardaan 5050 आणि वरदानचा पेरा असणार आहे मेहबूब 8001. आणि समोरची गाडी पण तुम्हाला थोड्याच वेळात मी माहिती देतो, कारण की समोरच्या गाड्यांची बैलांची नावं आपल्याला माहीत नाहीत.
जयेंद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने आई गावदेवी प्रसन्न तन्वी परेश गायकर गोलवली यांना या ठिकाणी घेऊन आणले. रामदास मने म्हात्रे देवीच्या बरोबर डोंबिवली, तुला आपल्या तयारीला लागा.
मित्रांनो, ज्या शर्यतीची आपण वाट बघवतो ना ती शर्यत आता मांडले. सूर्यदेव देखील अस्ताला गेला. आता थोड्याच वेळानंतर शर्यत सुटणार आहे. सुटले गाड्या सुटल्या.
पुढे
तर मित्रांनो, वरदानने गुलाल घेतलेला आहे आणि मस्त एकदम मस्त झाली शर्यत. मैत्रीपूर्ण लढत होती. समोरच्या साईडनं वरदान फॅन्स तसेच आणखी वरदानला सपोर्ट करणारी मंडळी येतच आहे बघा. प्रेमची हालत बघ का झाले. प्रेम भाई, काय विषय?
झाली.
चल चल आलंच.
चल मग.